नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नांदणी मठातील माधुरी हत्तीनीच्यासाठी बेडगमधील गणेशोत्सव मंडळ यांनी स्वागत कमान व मिरवणुकीत माधुरी हत्तीनीचा देखावा सादर करून माधुरीबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. त्याबद्दल त्या सर्व गणेशोत्सव मंडळ यांचा जैन मंदिर ट्रस्टी व बांधकाम समिती यांचे वतीने व सकल जैन समाज बेडग यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यामध्ये सहभागी गजराज मंडळ, रणांगण मंडळ, रणझुंजार मंडळ, श्री दत्त मंडळ हे चार मंडळ व त्यांचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उपस्थित होते. यावेळी जैन बांधव भरतभाऊ चौगुले, श्रीकांत अण्णा तळले, सुरेश पाटील, सुकुमार दाडीबुडे, महेश कळंत्रे, अभय बापू मजलगे, अनिल मांजरे, जयपाल अंकलकोपे, प्रमोद लिंबिकाई, तवनाप्पा मजलगे, जिनेश्वर मजलगे, अण्णासो किनिंगे, संजय संकुनट्टे, बाळासो बोरगावे, अमोल लिंबिकाई, प्रवीण बोरगावे, अमोल शिरोटे, अमोल मतिवडे, राजेंद्र तळले, रावसाहेब दाडीवडे, बाबासो अंकलकोपे, सुशांत पाटील, अभय मांजरे, वसंत पाटील, प्रकाश रोजे इत्यादी उपस्थित होते.